नमस्कार, आपण पाहत आहात Tuljapur Live. उस्मानाबाद लोकसभा निवडणुकीचे उमेदवार कोण असणार याबाबत गेल्या काही दिवसापासून चर्चेला उधाण आले होते. अखेर उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे राणा जगजितसिंह पाटील यांना उमेदवारी मिळाली. शनिवार दिनांक 23 मार्च रोजी राणा जगजितसिंह पाटील, काँग्रेसचे आमदार बसवराज पाटील, सुनील चव्हाण आदींनी एकत्र येऊन श्री तुळजाभवानी मातेच्या चरणी माथा टेकून श्री तुळजाभवानी मातेचा आशीर्वाद घेतला. दर्शन झाल्यानंतर येथील तुळजापूर खुर्द शिवपार्वती मंगल कार्यालयात राष्ट्रवादी व काँग्रेस आघाडीच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. या प्रचाराच्या शुभारंभास आमदार मधुकरराव चव्हाण, माजी गृहमंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील, आमदार बसवराज पाटील, माजी आमदार नरेंद्र बोरगावकर, सभापती शिवाजी गायकवाड, जिल्हा परिषद सदस्य महेंद्र धुरगुडे, बाबुराव चव्हाण यांच्यासह राष्ट्रवादी व काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल संध्याकाळी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी उस्मानाबाद लोकसभेचा राष्ट्रवादीचा उमेदवार म्हणून माझं नाव जाहीर केलंय. नमस्कार, मी राणा जगजितसिंह पाटील, डॉक्टर पद्मसिंह पाटलांचा मुलगा आहे. मी गेले 15 वर्ष विधिमंडळामध्ये सदस्य म्हणून मी काम करतोय. 5 वर्ष राज्यमंत्री म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली आणि गेले 15 वर्ष प्रामाणिकपणे मी उस्मानाबाद जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी नियोजनबद्ध काम करण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्या भागातले जे अडचणीमध्ये आहेत, जे जीर्णोबळे आहेत, त्यांना मदत करायचा देखील माझा प्रामाणिक प्रयत्न राहिलेला आहे. आपल्या भागात रोजगार निर्मिती व्हावी, आपल्या भागातल्या शेतकऱ्याला न्याय मिळावा यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करत आलेलो आहे आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादावरच पुढे दिल्लीत जाऊन आपल्या या पूर्ण परिसराचं काम.